हॅलो, नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर माझी म्हणजे सकाळची दिवसभराची जी कामं आहेत ती आटोपलेली आहेत. आता वाजलेले आहेत दुपारचे 4 आणि पिल्लूला सध्या 3 दिवसापासून सुट्ट्याच आहेत, तर त्याला जेवण वगैरे दिलं आहे आणि माझी बाकी सर्व कामं आवरलेली आहेत. आज आहे अमावस्या, त्यामुळे खूप छान अशी डीप क्लिनिंग केली बऱ्यापैकी घराची, त्याच्यामुळे मला खूप जास्त लेट झालं होतं काम आवरण्यासाठी. आणि आत्ता मी चाललेली आहे शॉपिंगला. तर मोबाईल मी घरीच ठेवणार आहे पिल्लूसाठी, कारण त्याला एकट्याला ठेवायचं आहे घरी आणि त्याच्यामुळे मोबाईल त्याच्यासाठी मी ठेवणार आहे. फक्त मी आता म्हणजे शॉपिंगला चाललेली आहे एवढंच सांगणार आहे आणि आल्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय काय आणणार आहे, थोडीशी शॉपिंग करायची आहे, परंतु मी चाललेली आहे कारण मी थोड्या दिवसातच हळदी कुंकू करणार आहे, त्याच्यामुळेच मी बाहेर चाललेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. 2-3 दिवसापूर्वी मी गावात गेली होती तेव्हा व्हिडिओ शूट केला होता आणि त्यानंतर काही व्हिडिओ शूटच नाही केला. तर माझी तब्येत बिघडली आणि माझी अशी हालत झाली आहे, कारण 3-4 दिवसापासून मी झोपूनच आहे. <coughs> आता वाजले संध्याकाळचे 7, उठले आणि चहा पाणी केले आणि थोड्याफार भाज्या वगैरे आणल्या होत्या त्या नीट केल्या. तर माझा तुम्ही अवतार बघू शकता, खूप जास्त बेकार हालत झाली माझी. तर मी व्हिडिओ जो पाठीमागं केला होता तो केला होता हळदी कुंकू करण्यासाठीची जी काही तयारी आहे, जे काही मी साहित्य वगैरे आणलेलं आहे ते तसंच ठेवणार आहे, कारण आता फक्त उद्या आणि परवा 2च दिवस बाकी हळदी कुंकू करण्यासाठी, कारण 4 तारखेला रथसप्तमी आहे आणि आज आहे रविवार, म्हणजे आज मला वाटते 2 तारीख आहे. फक्त उद्या आणि परवा, तर मला तर काही शक्य नाही, कारण माझी तब्येत खूप आणखीन देखील डाऊनच आहे. आज तरी थोडंसं बरं वाटतंय. तर बघूया आता कसं आणि काय होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.